नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाथ यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या 1 एप्रिलला चालू सीझनचं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक टॉप नामांकित आणि चांगल्या पद्धतीने मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे 3 लाख रुपये आहे. अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त वार मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025, ठिकाण कोडोली रस्ता कॅनल शेजारी वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी वडगाव हवेली या ठिकाणी येणाऱ्या 1 एप्रिलला 3 लाखाचं मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 3 लाख, 2चं 2 लाख, 3चं 1,50,000, 4चं 1 लाख, 5चं 75, 6चं 50, 7चं 35, 8चं 25 या प्रमाणामध्ये ह्या मैदानामध्ये बक्षीस आहे. अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान पार पडणार आहे वडगाव हवेली इथे. वडगाव हवेली या मैदानामध्ये या प्रमाणामध्ये बक्षीस आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये एक म्हणजेच बक्षीस हे सर्वात मोठं 3 लाख रुपये आहे. पण मैदानामध्ये प्रवेश फी अगदी कमी आहे, म्हणजेच फक्त आणि फक्त अत्यंत कमी 1000 रुपये. या मैदानामध्ये जास्तीत जास्त गाडा मालक सहभागी होणार आहे, कारण की एक गाडा मालकांसाठी एक सुवर्ण क्षण आहे, सुवर्ण संधी आहे. हे मैदान 3 लाख रुपये बक्षीस आणि प्रवेश फी फक्त 1000 रुपये, म्हणजे या मैदानामध्ये भरपूर संख्येने गाडा मालक उपस्थितीमध्ये राहणार आहे 100%. तर मंडळी, ह्या मैदानामध्ये समालोचक असणार आहे सुनील मोरे सर, विकास सर, मैदानाचा लाईव्ह प्रेक्षेपण P3, मैदानाचे जनपंच धनवडे बापू या प्रमाणामध्ये या मैदानाचं असं आखणी केलेली आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे, कारण की मैदान अतिशय सुंदर पार पडणार आहे आणि मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस चांगल्या पद्धतीने आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये हे टॉप 12 खिलाडी घालणार धुमाकूळ. येणाऱ्या 3 लाखाच्या मैदानामध्ये वडगाव हवेली 1 एप्रिलच्या मैदानामध्ये हे टॉप 12 खिलाडी नक्कीच राडा आणि धुमाकूळ 100% घालेल. तर बघूया कोणते आहे ते, तर चला मग. तर मंडळी, येणाऱ्या 3 लाखाच्या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगरचा लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन 100% ह्या मैदानामध्ये 1 नंबर करणार. जे काय मी सांगतोय आता, लखनला जर चांगला जबरदस्त पेरा जर असला तर 100% छत्रपती संभाजीनगरचा लखन ह्या मैदानामध्ये 1 नंबर करणार म्हणजे करणार. लखनने नाही केला 1 नंबर तरी पण छत्रपती संभाजीनगरच्याच भागातील जे काय नंदी आहे ते नक्कीच या मैदानामध्ये धुमाकूळ घालताना आपल्याला दिसेल. या मैदानामध्ये लखन देखील हजेरी लावणार आहे आणि लखन देखील या मैदानामध्ये नक्कीच धुमाकूळ घालेल, कारण की लखनला फक्त लखनच्या तोलामोलाचा पेहरा पाहिजे. लखन जर सोबत जर चालू शहरमध्ये तुफान फॉर्ममध्ये पळतो चिमण्या, चिमण्या आणि लखनची जोडी जर मैदानामध्ये येणाऱ्या वडगाव हवेली 3 लाखाच्या मैदानामध्ये जर पळाली ना, 100% त्या मैदानामध्ये कोणीच मनाचं नाही की मी एक नंबर करेल. 100% लखन आणि चिमण्या एक नंबर करणार म्हणजे करणार. फक्त आज जोड एकाच जोट्यात यायला पाहिजे येणाऱ्या 3 लाखाच्या मैदानामध्ये 1 एप्रिलच्या, कारण की गाडीला इतका स्पीड लागेल की चिमण्याला एक खतरनाक स्पीड आहे आणि लखनला तर बोलावं तेवढंच कमी लखनच्या स्पीडबद्दल. तर नक्कीच आज जोड जर येणाऱ्या मैदानामध्ये एकत्र जर आला तर 100% त्या मैदानामध्ये अंतरानेच एक नंबर करेलच ही गाडी. तर मंडळी, त्यानंतर मायब्या देखील या मैदानामध्ये बऱ्यापैकी हजेरी लावणार आहे. मायब्याचा देखील या मैदानामध्ये चांगलाच कॉम्बॅक आपल्याला बघायला मिळू शकतो. मंडळी, त्यानंतर बलमा देखील या मैदानामध्ये पळेल. बलमा देखील हे मैदान गाजवताना आपल्याला 100% दिसेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बॉस, या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बॉस म्हणून त्याची ओळख आहे असा सप्तहिंद केसरी सुंदर. सप्तहिंद केसरी सुंदर देखील या मैदानामध्ये येणार आहे आणि सप्तहिंद केसरी सुंदर देखील या मैदानामध्ये एक आपल्याला धमाका करताना दिसू शकतो. फक्त सप्तहिंद केसरी सुंदरचा पेहरा एक चांगला मजबूत पाहिजे. मंडळी, त्यानंतर घरणिकीचा राजा, बरेच दिवस झाले घरणिकीचा राजाचा काही मैदानामध्ये पराभव होतो, पण घरणिकीचा राजा देखील या मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहे. घरणिकीचा राजाचा देखील या मैदानामध्ये जबरदस्त धुमाकूळ आपल्याला बघायला मिळू शकतो. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल देखील या मैदानामध्ये येणार आहे आणि कॉकटेलचा देखील जबरदस्त आणि जबरदस्त वारटॅक या मैदानामध्ये आपल्याला नक्कीच बघायला मिळू शकेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हरण्या 301, हरण्या 301 देखील या मैदानामध्ये पळेल आणि नक्कीच चांगलाच जबरदस्त तुफान कॉमबॅक करेल. नक्कीच हरण्याला देखील मैदानामध्ये चांगला स्पीड आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका तेजा, विठ्ठल नाना यांचा तेजा देखील या मैदानामध्ये पळणार आहे आणि तेजा देखील सध्या गुलालामध्ये कायम बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आहे. तेजा देखील या मैदानामध्ये धुमाकूळ घालताना आपल्याला दिसू शकतो. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील या मैदानामध्ये चांगल्या धुमाकूळ घालताना दिसेल. बरेच दिवस झाले बाब्या देखील गुलालामध्ये आपल्याला दिसला नाही, पण नक्कीच बाब्या देखील या मैदानामध्ये आला तर बाब्या 100% चांगला बाब्याला पेहरा असला तर बाब्या नक्कीच या मैदानामध्ये देखील राडा आणि धुमाकूळ करेलच. म्हणजे सलग 14 फायनलचा मानकरी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा, वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाचा पाठीमागे कालांतराने प्रत्येक मैदानामध्येच पराभव होऊ लागला, पण शरंबे मैदानामध्ये वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाने दाखवून दिलं की मी वेगाचा शेवट आहे आणि वेगाचा शेवटच राहणार. त्या मैदानामध्ये एक नंबर केला आणि चालू शहरमध्ये सर्जाचं रुटीन हे चांगल्या पद्धतीने लागलं. सर्जाला देखील चांगला मैदान गाजवण्यासाठी सर्जा त्याच तोलामोलाचा आणि त्याच तुफान वेगाने पळतो. येणाऱ्या मैदानासाठी 3 लाखाच्या सर्जा सज्ज आहे. 100% सर्जा देखील या मैदानामध्ये बाजी मारणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील नाव सांगायची गरज नाही असा बक्याडॉन. कोणतं मैदान नाही त्या मैदानामध्ये बकासूर बाजी मारत नाही. कुठलंही आणि कोणतंही मैदान असू द्या, बकासूर त्या मैदानामध्ये 100% बाजी मारतोच. फक्त बकासूरला पुरणारा पेहरा पाहिजे, ते मैदान काही बक्याडॉन सोडितच नाही. त्याच पद्धतीने येणाऱ्या 3 लाखाच्या मैदानामध्ये बाकेडॉनच्या तोला मोलाचा आणि बकासूरला जर पुरणारा पेहरा असला तर बकासूर देखील या मैदानामध्ये एक नंबर करू शकतो. फक्त बकासूरला पुरणारा पेहरा पाहिजे मैदानामध्ये. तुमच्यामध्ये कोणता पेहरा पाहिजे बाकेडॉनला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मंडळी, त्यानंतर पाखऱ्या शेवाळ्या आबांचा पाखऱ्या देखील या मैदानामध्ये चांगलाच धुमाकूळ घालताना आपल्याला दिसू शकतो. मंडळी, त्यानंतर सिरसोडीचा रायफल देखील या मैदानामध्ये चांगला पळेल आणि सिरसोडीचा रायफल देखील या मैदानामध्ये आपल्याला गुलालामध्ये 100% दिसेल. मंडळी, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा सम्राट देखील या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू शहरामध्ये तुफान फॉर्ममध्ये पळतो. सम्राट देखील या मैदानामध्ये चांगलाच धुमाकूळ आपल्याला घालताना दिसेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडकाच घरचा साज आदत किंग आदतमध्येच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ओपनचे मैदान गाजवले, ते पण 2 लाख, 5 लाख, 2.5 लाख, 3 लाख असे मैदान गाजवले. घरचा साज सम्राट आणि राजा देखील या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल आणि राजाचा देखील या मैदानामध्ये चांगलाच ओव्हरटेक आणि धमाका बघायला मिळू शकतो. मंडळी, त्यानंतर पिस्टन 2211, पिस्टन 2211 देखील सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पिस्टनचा एक थोडा पडता काळ आहे. पिस्टन ज्या मैदानामध्ये त्या मैदानामध्ये पिस्टनचा पराभव होतो, पण नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये पिस्टनला देखील एक गुलाल भेटेल आणि या मैदानामध्ये नक्कीच पिस्टन मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहे. तर मंडळी, जे काय आपण बघितले हे टॉप खिलाडी येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच धुमाकूळ घालेल. यांचे चांगले समीकरण जुळून आले तर, यांचे चांगले पेरे झाले तर 100% यापैकीच आपल्याला काही नंदीच एखादी जोड या मैदानात 100% एक नंबर करताना दिसेल. का नवीन चेहरा बघायला मिळेल ते देखील प्रेक्षकांच्या याकडे सुद्धा लक्ष लागलं आहे. पण नक्कीच चिमण्या आणि आपला सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन जर या मैदानामध्ये एकत्र जर पळाले, आपण एक विचार जर केला तर ही गाडी सुपरफास्ट म्हणजे लेस खतरनाक पळणार बघा. फक्त हा जोड पळाला पाहिजे आणि प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळेल. जसे की सम्राट आणि लखनची जोडी पळाली त्यापेक्षा स्पीड चिमणाला आणि लखनला लागेल, कारण की लेस घटून गाडी पळेल. तर लखन आणि चिमण्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक करताना आपल्याला नक्कीच दिसेल. दुसरं म्हणजे बाक्याडॉनला देखील, बाक्याडॉनला पुरणारा जर पेहरा जर असला तर बाक्याडॉन देखील या मैदानामध्ये धमाका करताना आपल्याला 100% दिसेल. तुमच्यामध्ये कोण करेल प्रथम क्रमांकात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला कोणकोणते पेरे अजूनपर्यंत समजले फिक्स ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या काही नवीन व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट, नवनवीन घडामोडी घेऊन.